प्रवासाने माणूस समृद्ध होतो असं आपण नेहमी ऐकतो, परंतु आयुष्यातील किती वेळ आपण प्रवास करण्यात घालवतो याचा जर हिशोब लावला तर तो फारच कमी असतो. You choose the life you want to have असंही काहीसं म्हटलं जातं. म्हणूनच रोजच्या आयुष्यातून वेळ काढून आपण थोडंफार का होईना फिरलं पाहिजे, प्रवास केला पाहिजे, जगलो पाहिजे. युरोपियन देशातील तरुणाई तर वयाच्या तिशीतच 30-40 देश फिरून घेते. त्याच्या अगोदर सुद्धा ती फिरते. का? कारण की त्यांच्याकडे जास्त पैसे वगैरे असतात असं काही कारण नाही, पण त्यांची विचारांची स्पष्टता आणि प्रवासाने समृद्ध होण्याची कल्पना ही अधिक स्पष्ट आहे असं मला वाटतं. मी अनेक बजेट ट्रॅव्हलर्स बघितले किंवा ओळखतो, माझे काही मित्रही आहेत, त्यांचे हेतू स्पष्ट आहेत आणि प्रवासातनं ते शिकतात सुद्धा आणि शिकलेल्या गोष्टी विसरतात सुद्धा. त्यामुळे आपण सुद्धा जसा वेळ मिळेल तसं आपण आपलं आयुष्य समृद्ध केलं पाहिजे. गेल्या 10 वर्षात भारतात सुद्धा तसं फिरण्याचा, भटकंतीचा ट्रेंड येऊ लागला आहे. याचा खरोखर आनंद आणि समाधान आहे. म्हणूनच आपण सुद्धा जर फिरणार असाल तर ही रील शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा, जगभर फिरा आणि zindagi vasool करा.